तुम्हाला आयुष्यात कधी अनिल कपूर व्हावं वाटलं होतं का? तुम्हाला नसेल वाटलं, पण मला वाटलं होतं. पण आपल्याला नायकचा अनिल कपूर बनून जग बदलायचं नव्हतं. आपल्याला मिस्टर इंडियाचा अनिल कपूर बनून गायब पण व्हायचं नव्हतं. आपल्याला तेजाबचा अनिल कपूर व्हायचं होतं. आधी बेकार राडा, मग फक्त आपण आणि माधुरी, विषय एंड. पण आपली मजल साऊंड समोर माय नेम is लखनवर नाचणं इथपर्यंतच गेली. पण भोपाळमधला एक सरकारी अधिकारी, त्याच्या आयुष्यात चांगली नोकरी आहे, दोन मुली, बायको, असं चौकोनी कुटुंब आहे आणि त्याला अनिल कपूर व्हायला पण जमलंय. पण तेजाबचा नाही, जुदाईचा अनिल कपूर. जुदाईमध्ये अनिल कपूरचं उर्मिला मातोंडकर सोबत लपडं सापडतं. ॲज अ बायको म्हणून श्रीदेवीला राग येतो. उर्मिला श्रीदेवीला दोन कोटींची ऑफर देते, श्रीदेवी नवऱ्याला विकून टाकते. Such a emotional decision. Picture होता म्हणून वावा म्हणालो, आता हे प्रत्यक्षात घडलंय. नवऱ्याचं लपडं सापडलं म्हणून बायकोने दीड कोटींचं डील केलं. नवरा दुसऱ्या बाईसोबत राहायला लागला. बातमी आली भोपाळमध्ये बायकोने नवऱ्याला विकलं. दोन सरकारी अधिकारी, एक फॅमिली आणि एक डील. फुल ड्रामा भरलेली स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. लग्न झालं असलं तरी घाबरून बघू नका, आपल्याला विकलं तरी विकत घेणारे सापडत नसतात. तर सुरुवातीपासून किस्सा सांगतो. बेचाळीस वर्षांचा सरकारी अधिकारी, केंद्र सरकारमध्ये काम, चांगला पगार, सिक्युअर भविष्य, काम एकदम सेट. बायको गृहिणी, घरात दोन मुली, एकीचं वय सोळा आणि दुसरीचं बारा वर्ष. ऑफिसला जायचं, मीटिंग करायच्या, फील्ड व्हिजिट द्यायच्या, वेळेत घरी यायचं, सॉर्टेड जीवन. घरात पण वातावरण निवांत. पण मागच्या सहा ते सात वर्षांपासून घरात वाद व्हायला लागले. या अधिकारी साहेब जास्त वेळ घरात थांबायचे नाहीत, घराकडे दुर्लक्ष करायचे असा त्यांच्या कुटुंबाचा आरोप. तर मानसिक शांतता मिळत नाही म्हणून घराबाहेर असतो असा या अधिकाऱ्याचा दावा. सुखी संसारात राडा व्हायला सुरुवात झाली होती या अधिकाऱ्याच्या वागण्यात बोलण्यात बदल झाल्यानं. कारण नसताना अधिकारी बायको आणि मुलींवर चिडायचा. त्यांच्याशी बोलायच्या ऐवजी, त्यांना वेळ देण्याच्या ऐवजी तासन तास चॅटिंगच कर, फोनवरच बोल असे प्रकार घडायला लागले. आणि कुठल्याही सुज्ञ पत्नीप्रमाणे या साहेबांच्या घरातल्या मॅडमने त्यांच्यावर डाऊट काढला. आता नवरा अचानक असा बदलला म्हणल्यावर बाहेर काहीतरी सुरू असणार, कुठली तरी तरुण मुलगी असणार अशा शंका त्यांनी थेट नवऱ्याला विचारल्या. नवरा यावरून जास्त चिडला. आपलं लपडं गावलं तर कुणीही चिडणारच की. लपवायचे प्रयत्न अपयशी ठरल्यावर इगो हर्ट होतोच. पण या सगळ्या शंका कुशंकांनंतर नवरा बायकोमध्ये प्रचंड वाद व्हायला लागले. फुल राडा. याचा परिणाम व्हायला लागला मुलींवर. पण इकडं बायकोमधली अस्मिता जागी झाली होती. तिने शोधलं की सापडतच म्हणत नवऱ्याचं नेमकं काय सुरू आहे याचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि तिला सापडलं नवऱ्याचं अफेअर. ते सुद्धा त्याच्याच ऑफिसमध्ये, त्याच्याच डिपार्टमेंटमध्ये काम करणाऱ्या एका सिनियर महिलेसोबत. तिने याबद्दल थेट नवऱ्याला जाब विचारला. तेव्हा त्याने लय आडेवेडे घेतले नाहीत, डायरेक्ट आपल्या प्रेमाची कबुली दिली. हा गडी बेचाळीस वर्षांचा, त्याची प्रेयसी चोपन्न वर्षांची. पण प्रेमाला वय असतोय होय, नसतंच की. पण बायको पोरी होत्या की, तरी पण गणित लागलेलं. ऑफिसच्या कामामुळे या दोघांचं बोलणं वाढलं. फील्ड व्हिजिटला दोघं एकत्र जायला लागले, त्यामुळे दोघांमध्ये जवळीक वाढली आणि त्यातूनच जमलं. आता चोपन्न वर्षांच्या महिलेचा या नात्याला विरोध नव्हता, विरोध अर्थातच बायकोचा होता. त्यातही नवऱ्याला आपल्या कुटुंबासोबत राहायचं नव्हतं, त्यामुळं आणखी भडका उडाला आणि पुन्हा भांडणाला सुरुवात झाली. घरात सुरू असलेले वाद, वडिलांचं घराकडे होत असलेलं दुर्लक्ष या सगळ्याचा परिणाम आपल्या बारा वर्षांच्या बहिणीच्या अभ्यासावर होतो असं म्हणत या जोडप्याच्या सोळा वर्षांच्या मुलीने भोपाळच्या फॅमिली कोर्टात तक्रार दाखल केली. ही तक्रार नोंदवून घेण्यात आली आणि या जोडप्याला काउन्सिलिंगसाठी बोलवण्यात आलं. काउन्सिलिंगमध्ये दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकून घेतले गेले. त्यावेळी या नवऱ्याने आता आपण पत्नीसोबतच्या नात्यात आनंदी नाही, आपल्या वरिष्ठ महिला अधिकाऱ्यासोबत मला मानसिक शांतता मिळते असं कोर्टासमोर सांगितलं. तर बायकोनं आरोप केला की आपला नवरा घरापासून लांब राहतोय, आपल्याला मुलींना वेळ देत नाही, ज्यामुळे वाद होतात आणि त्याचा परिणाम मुलींवर होतोय. फॅमिली कोर्टात असलेल्या समुपदेशकांनी हिंदू विवाह कायद्यानुसार या दोघांचं नातं टिकवण्याचा, दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. वयाने मोठ्या असलेल्या महिला अधिकाऱ्याच्या प्रेमात हा गडी एवढा बुडाला होता की तो आपल्या निर्णयावर ठाम राहिला. त्यामुळं त्यानं घटस्फोटाचा निर्णय घेतला. पण बायको मात्र घटस्फोट देणार नाही यावर अडून राहिली. पण बायकोचं म्हणणं होतं, जर नवरा त्याच्या प्रेयसीसोबत राहायला लागला तर आपल्या आणि आपल्या मुलींच्या भविष्याचं काय? इथे एंट्री झाली प्रेयसीची. आपलं प्रेम आपल्याला मिळावं म्हणून या प्रेयसीने अधिकाऱ्याच्या पत्नीला एक ऑफर दिली. मुलींचं शिक्षण आणि इतर खर्च भागावा म्हणून भोपाळमध्ये एक ड्युप्लेक्स आणि सत्तावीस लाख रुपये कॅश देते. आता जे घर नक्की करण्यात आलं त्याची किंमत जवळपास एक पॉईंट तेवीस कोटी. यात सत्तावीस लाख कॅश टाकली की आकडा जातो दीड कोटीवर. याच दीड कोटीत नवरा बायकोच्या संमतीने करार झाला आणि दोघांनीही कागदपत्रांवर सह्या केल्या. या अधिकाऱ्याच्या प्रेयसीने सांगितलं की मी माझं प्रेम मिळवायला माझी आयुष्यभराची कमाई पणाला लावली, पैसे संपले असले तरी मला त्याच्यासोबत राहता येईल. तर अधिकाऱ्याच्या बायकोचं म्हणणं होतं, नवऱ्याला घरात राहण्यात रस नव्हता, माझ्या कुटुंबाची ओढाताण झाली असती, त्यापेक्षा मी माझ्या आणि माझ्या मुलींच्या भविष्याची सोय बघितली. पण हे असलं डील कायदेशीर आहे का? तर उत्तर आहे हो. जेव्हा पुरुष एकाच वेळी दोन महिलांशी संबंध ठेवतो तेव्हा त्यात पीडित महिला आपल्या आणि आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी नवऱ्याकडे पैशांची मागणी करते आणि यात काहीही चुकीचं नाही. या केसमध्ये सुद्धा तेच घडलंय. नात्यात राडा होत असेल तर परस्पर सामंजस्यानं विभक्त होणं हाच एकमेव योग्य पर्याय असतो, जो स्वीकारला गेला. पण चर्चा झाली डीलची, दीड कोटींच्या डीलची. आता आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. हे प्रकरण घडलं दोन हजार एकवीस मध्ये. थांबा, माप काढू नका. तेव्हा या प्रकरणाची प्रचंड चर्चा झाली, सगळीकडे बातम्या झाल्या. त्यानंतर या अधिकाऱ्याच्या पत्नीकडून पुन्हा समुपदेशनाची मागणी करण्यात आली आणि हे समुपदेशन तब्बल पाच वर्ष चाललं आणि जुनाच तोडगा कायम ठेवण्यात आला असं स्थानिक पत्रकारांकडून सांगण्यात येतंय. त्यामुळेच या बातमीची पुन्हा चर्चा सुरू झाली. पुन्हा बातम्या आल्या, पुन्हा जुदाई पिक्चरशी तुलना झाली. पण हा, एवढं सगळं ऐकून स्टंट करायला जाऊ नका. अंगाशी आलं तर तुमचाही अनिल कपूर होईल, पण welcome मधला घेणं ना देणं, कंदील लावून हिंडणं.